ते ओंकारा जगाच्या पालनकर्त्या देवा, तुझ्या चरणी या नारदाचा सदस्य प्रणाम. देवा, स्वर्ग मृत्यू पाताळ या त्रयी तलात एकसारखी भ्रमंती करतोय. भगवान कशा करता तर सज्जनांचा उद्धार आणि दुष्टांचा नाश. देवा, आजपर्यंत जे तत्व आमच्या मनी बाळगले हे तत्व परिपूर्ण करण्यासाठी एकसारखी अरे वा, काय पाहतोय? सांप्रत बोलण्याच्या नादात चालण्याच्या वेगात केव्हा आमची पावलं इथपर्यंत आलोय तर खरा. नारायण.
देवऋषीचं आगमन माझ्या दरबारच्या द्वारी आगत स्वागतासाठी गेलं पाहिजे. काय रे नारदा, ए नारदा, आलायस ना म्हणून बसायचं असेल तर बैस, नाहीतर काळ तोंड करून चालता होईल.
हा हा होय तर. हा वा, म्हणजे हवं तसं मिळालीस. अरे वा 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 दानवेश्वर, सांप्रत आपली लीनता पाहिली. अरे तुझ्यासारखा तूच म्हणून तुझ्या लीनतेला मान देऊन रे, अरे तुझ्या लीनतेला मान देऊन रे बसतो बा पुढं. काय काय झालं का?
काय म्हणाला? बसतो बापुडा.
म्हणजे काय मग
इथं बापुड्याचं काम नाही, इथं बापुड्या कुणीच नाही.
मग कसं बसाय?
इथं आहे शौर्य शक्तिवान, सामर्थ्यवान, बलवान, तसेच बुद्धिमान.
हा वा वा हा वा
त्याच्यातील एखादा गुण असेल तर मग
हा. पण मला सांग रे, आता तुझ्यासारखं बसायला मला तर काही जमत नाही, पण कसं बसायचं ते दाखव तरी.
बाई कसं बसायचं हे माहित नाही.
होय तर, होय तर, तुझ्यासारखा म्हणजे कोण सामान्य नव्हे.
असा पुढे याचा पुढं
हा आलो आलो.
जवळ ये. खातोय खातोय तुला मी खातोय.
अरे भीती वाटते रे तुझी. अरे कित्येक दिवसानंतर तुझी माझी गाठा भेट.
असा जवळ ये, माझ्याकडे पाहत राहा, नजर काढू नको.
हा म्हणजे असं बसायला हवं.
बस
बघा तू माझ्या, बघ आता तू माझ्याकडे पाहत राहा, बरोबर आहे की नाही ते पण पहा.
बाई. हा हा बाई,
पहा रे, ए बरोबर आहे ना?
व्याधी झाली आहे तुला, व्याधी झाली आहे.
नाही नाही रे, तसं नव्हे रे. आता तू सांगतोस म्हणून बसतो पुढे.
तुझी जागा तुला दिसत नाही.
आता
मी इथं बसलोय, डोळे फुटले तुझे
तसं नव्हे रे, मला सांग तू काय सांगितलंस? जी मी काय करतो ते पाहत राहा आणि तसं बसायचं. तू जिथं उभा होतास तिथं मी थांबलो, तसा पाठी गेलो आणि बसलो. मला
म्हणून माझ्या मांडीवर बाई सीता.
तसा आणि कसं काय पाहिलं असेल ना तर तुझ्या मांडीवरच माझी जागा आहे रे.
अरे कसं काय चाललंय तुझं?
हा माझं स्टेप. पण मला सांग रे, अरे मी ज्यावेळी तुझ्या या पाताळ भुवनाच्या ठिकाणी आलो तो बाजूला निरीक्षण केलं.
हा हा हा, काय दिसलं?
अरे काय सांगू तुला, खरं सांग, खरं सांग, ही तयारी तुझी की काय?
काय? अरे पण काय ते तयारी माझी. तयारी कुणाची करतात?
कसली?
जे मरतात त्यांची.
अरे पण कसली तयारी?
मी जिवंत इथं बसलोय.
अरे तसं मला म्हणायचं नाही रे, मला काय म्हणायचं होतं, अरे ज्यावेळी मी तुझ्या राज्यात आलो, चहू बाजूला निरीक्षण केलं, अत्तरांचे सडे, मोतिकांच्या रांगोळ्या, प्रत्येकाच्या दारी गुड्या तर अरे हा आनंद उत्सव, हा ही दारिद्र्य तयारी तरी कसली?
मग काय म्हणायचंय? काय? हा, होय, असं म्हणतोय.
होय तर नारायण नारायण, तूच केली.
ही तयारी मीच केली आहे. होय, मीच केली आहे.
वा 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 वा.
ही कशाची तयारी?
कशाची कशाची रे?
कशाची तयारी? आता एकच करायचं आहे, देवतावर स्वारी करायची, सर्व नष्ट करायचं आहे.
काय? हा
देव हे मेले पाहिजे. ही तयारी आता सुरुवात इथून.
अरे नको रे, अरे नको, अरे थांब रे. मला सांग रे, मला सांग रे, आतापर्यंत तुम्हाला पुढं पुढं जायला कोणी मार्ग दाखविला?
काय ते कुणी उपकार केलेत माझ्यावर?
कोणी दाखविला? हे तर खरं आहे तुझं.
हा, जगाचा नीती नियमच असा आहे, जे आपणासी ठावे ते दुसऱ्याला शिकवावे.
हा हा, मग बरं झालं, मग बरं झालं, बरोबर आहे तुझं.
ते केलं, उपकार केले नाही. होय, हा आलाय.
मग आता मी इथं आलोय तर खरा आलोय खरा. आता तू मला सांग, पण मी तुला एक सांगू रे, हे मी तुला एक सांगू, सांगतो म्हणून सांगतो.
ए काय? ए नारदा, सांप्रत मला काही सांगू नकोस.
काय ते? हा काही नको
सांप्रत माझी मनस्थिती बरी नाही.
मनस्थिती
मनस्थिती बरी नसल्यामुळं परिस्थिती बिघडत चालली.
काय परिस्थिती बिघडत आहे. मग याच्यासाठी माझ्याजवळ मार्ग आहे, माझ्याजवळ मार्ग आहे.
होय, असा कोणता कोणता
प्रथम दे टाळी.
घे.
किती वाटते रे तुझी?
हा, भिवू नकोस, भिवू नकोस.
हा मग दे टाळी.
हे चालेल. काय झालं?
नको टाळी, नको टाळी.
हा, काय?
अरे काय सांगू, अरे एवढ्या मोठ्या पाताळ भुवनाच्या ठिकाणी तू राहून राहून ना काय रे खातोस?
हा, काय खातो? काय खातो?
होय तो ते राहू दे.
मी खातो ते तुला जमणार नाही. मी मांस खातो.
अरे नको नको रे, तसं नको.
आता तुला खाऊ
पण मी काय सांगतोय, आता विलंब लावता उपयोगाचा नाही.
काय? हा
ज्या ज्या बाबतीत तुझ्या बाबतीत ज्याने ज्यांनी घडविलंय त्याचा सूड तर तुला घ्यायचा आहे.
हा, मग मला सांग रे, हे देव मरतील कसे?
हा, याच्यासाठी मार्ग आहे ना.
हे देव मरतील कसे?
कसे म्हणजे याला मार्ग आहे, तुला स्वर्गात जावं लागेल.
असा कोणता? म्हणजे मेलो पाहिजे.
अरे अरे नको, अरे नको रे, अरे नको ए नको रे, अरे स्वर्गात कशाला?
स्वर्गात जातात कोण?
अरे म्हणूनच तुझ्याजवळ टाळी मागितली.
अरे स्वर्गात जातात ते मरतात ते जातात.
अरे पण मरण्यासाठी मी नव्हे.
मग कशासाठी?
मला सांग, देवतांचा अधिपती कोण रे?
हमारे
अमरेश. आणि तो देवतांचा अधिपती असल्याकारणे तो स्वर्गाच्या ठिकाणी बसून आहे. आणि आज त्याची मनस्थिती जरा जागेवर नाही, त्याच्या मनस्थितीनं देखील जागा सोडलेली आहे.
काय? हा,
आणि जर आजच्या दिनी तो अलभ्यला म्हणायला हवा, आजच्या दिनी जर का तू तिथपर्यंत गेला तर नक्कीच तुझ्या पदरी यश संपादन होईल. माझ्या मते सत्य.
हे सत्य आहे. म्हणूनच याच गोष्टीची मी एकसारखा विचार करत होतो, मार्ग प्रतीक्षा करत होतो या मार्गाचा.
हा
मला कुणीतरी मार्गदर्शक हवा होता. तू मिळाला, बरं झालं.
हा हा
मग याच वेळी सारा सैन्य सज्ज कर. निघालो.
एकदाचा गेला वा. कारण नगारा जर का चांगला वाजायला हवा तर त्याला प्रथम ताप.